मी आत्ता आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीने मला परत स्किल एम्प्लॉयमेंट इनोव्हेशन डिपार्टमेंटचा चार्ज दिला होता. मी तुम्हाला आज ते चार्ज घेतला आहे. आमची स्किल युनिव्हर्सिटी आणि एन सी सी ऑफिसमध्ये आता आमची आज जे फर्स्ट मीटिंग आहे ते वर्ल्ड बँकचे प्रतिनिधी बरोबर आहे. वर्ल्ड बँकने स्किल डिपार्टमेंटसाठी दोन हजार दोनशे करोड रुपयेचा लोन सँक्शन केला होता. ते लोन प्रोसेस झालेलं आहे. आता ते लगेच आम्हाला मिळणार आहे, त्यासाठी आमचे प्रयत्नशील आहे. हा आजपासून आम्ही पूर्ण गतीने काम सुरू करणार आहे आणि फर्स्ट माननीय मुख्यमंत्रीजीने त्यांची निर्देशाप्रमाणे फर्स्ट हंड्रेड डेजमध्ये काय काय करायच्या ते आम्ही प्रिपेअर करत आहे आणि आम्ही ते नंतर माननीय मुख्यमंत्रीकडे सबमिट करू. हा डिपार्टमेंट अतिशय महत्त्वपूर्ण विभाग आहे. रोजगार, स्किल हे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजीचे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी दोनाचे आवडते सब्जेक्ट आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये त्यांची गरज आहे. म्हणून हा डिपार्टमेंट हम आम्ही पूर्ण प्रयत्नातून एक नवा जे माननीय मुख्यमंत्रीजीने सांगितलं आहे की पाच लाख लोकांना प्रथम वर्षी रोजगार द्यायचा, ते आमच्या टार्गेट पूर्ण करायचा आम्ही आजपासून प्रयत्न सुरू करत आहे.
तर पुढच्या पाच वर्षांकरता काय व्हिजन असणार आहे स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटचं?
असं स्किलमध्ये स्किल त्याशिवाय स्टार्टअप आणि एम्प्लॉयमेंट हे तिघही डिपार्टमेंट एकत्र आहे. तो तिघही डिपार्टमेंटसाठी आम्ही वेगळा वेगळा विजन डॉक्युमेंट तयार करत आहे. एक वेळा विजन डॉक्युमेंट तयार झाला तर माननीय मुख्यमंत्रीजीकडे सबमिट करू आणि नंतर आम्ही पाच वर्षामध्ये आमच्या काय काय टार्गेट है. मैं कल दिल्ली भी जा रहा हूँ, जहाँ पर मैं दिल्ली में हमारे जो सेंट्रल गवर्नमेंट के स्किल डिपार्टमेंट के जयंत चौधरी जी उनसे मिलने वाला हूँ. केंद्र सरकार ने माननीय नरेंद्र भाई मोदी जी ने एक हज़ार I T I को केंद्र सरकार की योजना में शामिल किया है.